Welcome to Shegaon म्हणून होय.
नमस्कार सर्वांना, गणगणात बोते. चला तर मग आज आपण सकाळी सकाळी घेऊया गजानन महाराजांचे दर्शन. हे आहे मेन मंदिर आणि इथून आपण मुखदर्शन किंवा आपण रांगेत लागून महाराजांचे मूर्तीचे दर्शन घेऊ शकतो. इथे आपल्याला समाधीकडे जाण्यासाठी किती वेळ लागेल किंवा दर्शनासाठी किती वेळ लागेल हे दाखवलं जातं. त्यानंतर इथे आपल्याला लाईनमध्ये लागायचं असतं आणि लाईन प्रचंड मोठी असते, पण बाहेर डिस्प्ले केल्यावरती आपल्याला दिसतं की आपल्याला किती वेळ लागू शकतो. आम्ही जवळपास 1 ते 2 किलोमीटरच्या अंतरामध्ये लागलेलो होतो आणि तेथून प्रवास करताना किंवा दर्शनासाठी जाताना आम्हाला खूप छान वाटलं. जागोजागी स्वच्छता, प्रत्येक वेळेस प्रत्येकाला नेमून दिलेलं काम सगळेजण स्वतः करत होते. मी पोचलो मंदिराच्या गाभाऱ्यात आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, पण येथे गेल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा आणि आता आरती सुरू झाली बघा. आरती झाल्यानंतर मग काय आम्हाला जेवणाचे वेध लागले आणि आम्ही गेलो महाप्रसादालयाकडे.
महाप्रसादालय.
या भाऊनी बसवलं रिक्षात आणि इथे रिक्षाचे वेगळे स्वॅग आहेत. आम्ही गेलो नागझरीला. नागझरीमध्ये संत गजानन महाराज यांचे गुरुवर्य यांची समाधी आहे आणि तेथे दर्शनाचा आनंद घेण्यासाठी किंवा त्यांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी आम्ही पोहोचलो. समोर मंदिर होते श्रींचे, श्री संत गोमाजी महाराज यांचे. तत्पूर्वी जाण्यासाठी आपल्याला एका कुंडामध्ये स्नान करावं लागते किंवा पवित्र व्हावं लागते. यासाठी आपल्याला या कुंडामध्ये जाऊन बघायचे. चला तर मग हे बघा, छोटे छोटे बालक आणि तो एक माणूस किती मज्जा घेत आहे पोहण्याची. आणि पाणी एवढं सुंदर आणि एवढं नितळ पाणी होतं की बघता क्षणी आंघोळ करावंशी पोहावंसं वाटलं. बघा हा छोट्या.
मार डुबकी साई, डुबकी मार. हा. <laughs> अरे वा.
त्यांचे त्यावेळचे खानावळ, जेवण, जेवणाची व्यवस्था, त्यांचे भांडे जुने, थोडं आराम करा. जुना रस्ता पहा, नवीन रस्ता पहा. गजानन बाबा गोमाजी महाराज त्यावेळचा रस्ता पहा, बराबर जुना रस्ता नवीन रस्ता दिल्या त्याच्यामध्ये का नाही थोडा निरीक्षण करा पद्धतशीर का नाही. इतक्या दूर आले आहे तर निरीक्षण करा, नाही तर मग धावपळ धावपळ नका करू, काही अडचण नाही.
चल.
आम्ही गेलो श्रीच्या मंदिराकडे आणि तिथे गेल्यानंतर दर्शन घेतले. मन खूप प्रसन्न झालं होतं म्हणून त्यामध्ये थोडासा विश्राम पण तेथे केला. तेथे मंदिराच्या खालीच परत एक मंदिर आहे, एक छोटंसं भुयार आहे. त्या भुयारामध्ये आपल्याला आणखी एक मंदिर बघायला मिळतं आणि आम्ही जात आहोत त्याच दिशेने. इथे थोडीशी विश्रांती केल्यानंतर आम्ही गेलो भुयाराच्या दिशेने. भुयाराच्या दिशेने जाता जाता तिथे एक वेगळाच अनुभव आला, एक वेगळीच अद्भुत शक्ती, एक वेगळाच अद्भुत चमत्कार आम्हाला बघायला मिळाला. हे पूर्ण मंदिर बघून झाल्यानंतर आम्ही रिटर्न श्रींच्या शेगावमध्ये गेलो आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला महाराजांनी जिथे जिथे वास्तव्य केलं अशी 5 ठिकाणे आम्हाला रिक्षावाल्याने दाखवली. तर हे सर्वात प्रथम जे आहे हे कृष्णाजी मठ आहे.
हा आहे कृष्णाजीचा मळा. ठीक आहे, हे एक मंदिर आहे आणि बघू शकता इथे गजानन महाराज जे आहेत ते. लगतच नंतर महादेवाचं मंदिर आहे.
त्यानंतर आम्ही गेलो आहोत शिव मंदिर. इथे पण महाराजांनी वास्तव्य केलं होतं. आपण असे 5 ठिकाणे बघणार आहोत जेथे महाराज काही दिवस थांबले होते, महाराजांनी काही दिवस विश्रांती केली होती किंवा त्यांचं वास्तव्य त्या ठिकाणी होतं. अशा ठिकाणी जाऊन खूप छान वाटलं आणि महाराजांना कुठकुठल्या प्रकारच्या संकटाचा सामना करावा लागला. उगाच श्रींचे नाव एवढे मोठे नाही आहे, उगाच प्रत्येक भाविक त्यांच्या सेवेमध्ये नाही आहे, कारण त्यांना त्या गोष्टी दिल्या आहेत. हे आहे तिसरं ठिकाण. येथे असं म्हटलं जातं की महाराजांनी येथे उष्ट अन्न खाल्लं होतं.
त्यानंतर चौथं ठिकाण जे आहे ते बंकट सदन आहे. म्हणजे ज्यांनी महाराजांना राहण्यासाठी घर दिलं होतं ते बंकट सदन हे आहे. आणि इथे आम्ही गेल्यानंतर तिथे बंकट सदन यांची एक विशेष मूर्ती होती आणि ते मूर्तींचे आम्ही दर्शन घेतले. आणि हे एक सावकार होते, त्यांनी महाराजांना श्रींना आश्रय दिला होता असं म्हणतात.
कोण? ज्ञानेश्वरी नाही, बंकट वामन महाराज.
त्यानंतर शेवटचं आणि लास्ट जे आहे ते आम्हाला दाखवलं होतं सिद्धपीठ. येथे देवीचं दर्शन बघा, किती मन प्रसन्न होतं आणि किती छान वाटतं देवीचे मुखदर्शन घेऊनच. आणि आम्ही असंच रांगेत लागून समोर देवीचे दर्शन घेतले. या पाठोपाठच आपल्याला अष्टविनायक मंदिर आहे, त्या अष्टविनायक मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. चला तर मग आपण जाऊया. मंदिरामध्ये व्हिडिओ काढण्यास अलाउड केलं नाही, पण त्या बाहेरच श्रींची एवढी भव्य दिव्य मूर्ती होती. त्या पाठोपाठच मुलांना खेळण्यासाठी खेळणे पण आहेत आणि हे समोर असं डेकोरेशन खूपच छान होतं. आणि शेगावमध्ये गेल्यानंतर आम्ही शेवटी शेगावची कचोरी खाल्ली. Thank you.